मी विश्वनाथ राठोड, अ, दुधनी नगरपरिषदेच्या सध्या मी भाजीपाला मार्केट येथे आहे. भाजीपाला मार्केट येथे अस्वच्छतेचे प्रमाण वाढलेले असून खूप मो खूप मोठ्या प्रमाणात एवढी जागा मंजूर असताना इथे लोक अ, शौचालयास बस बसत असून बांधकाम क- संडास शौचालयाचे बांधकाम चालू आहे आणि इथे अ, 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 बकरी, कोंबडी वगैरे याचं पण कारखाना जे कट करायचं जे काम असून इथं सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरलेलं आहे. या बाबतीत प्रशासनाला व्यवस्था व्य अ, विचारले असता प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याने यापुढे ही ज कारवाई कधी होणार, स्वच्छता कधी राहणार? स्वच्छ महाराष्ट्र शासनाने स्वच्छतेचे अभियान राबवलेले असताना स्वच्छता दुधनी नगरपरिषदेच्या हद्दीमध्ये स्वच्छता, भाजीपाला मार्केटमध्ये स्वच्छता कधी कुठेही दिसून येत नाही. आणि सध्याला आम्ही हे जे स्पॉट बघत आहोत, हे भाजीपाला मार्केटचं स्पॉट आहे. या भाजीपाला मार्केटमध्ये सध्याला मटन चिकनचे दुकान असून आणि शेजारच्या कोपऱ्यामध्ये अ, संडासाचे शौचालयाचे काम चालू आहे. शौचालयाचे काम क चालू असताना देखील तिथे येऊन आम्ही बघितले असता आम्हाला तिथून घाणीच्या साम्राज्यातून जाता येत असून त्या वासामुळे खूप काही मोठ्या प्रमाणात त्रास येत आहे. तरी प्रशासनात नु दुधनी नगर परिषद प्रशासनाने तातडीने लक्ष घालून या सव समस्या सोडवाव्या किंवा अ, अ, हे जे काही हे ज- घाणीचे साम्राज्य आहे ते स्वच्छ करण्यात यावे, ही कृपया प्रशासनाला नम्र विनंती आहे. यापुढे स्वच्छता अभियान न सुरू झाल्यास आम्ही अ, दुधनी नगर परिषदेवर मोर्चा काढू, ही नम्र विनंती.